सर, काल एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये एका अ, व्यक्तीला गाडीखाली घेऊन हत्या करण्यात आल्याचं प्रकरण उघडकीस आले. काय सांगणार सर याबद्दल?
अ, घनसावंगी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, असा एक प्रकार झालेला आहे ज्यामध्ये आरोपी आणि मयत हे दोघांचा जुना प्रॉपर्टीचा वाद होता. अ, त्यांचे जे जमीन आहे ते लागून आहे आणि काल दुपारी दुपारी शामच्या दरम्यान अ, तो मयत आणि आरोपी त्यांचे प्लॉटवर भांडण झाले आणि तो भांडण कारणामुळे आरोपी आरोपींनी त्यांची जे गाडी होती तो आरोपीला तो गाडीवरून मारला आणि गाडी त्यांच्यावर अ, म्हणजे गाडीचे खाली त्यांना आणून अ, त्यांची हत्या केलेली आहे.
मंत्री होता कॅबिनेट दर्जा.
या प्रकरणामध्ये आरोपी अ, काला पो घनसावंगी पोलिसनी अटक केला होता. अ, याच्यामध्ये वापरलेली गाडीसुद्धा जप्त केलेली आहे आणि आरोपीला आपण आज कोर्टासमोर पी सी आरसाठी हजर करणार.
विलास मस्तानला ते पेपरला बातम्या तरी परेशान झाला मी. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा. त्यावेळेस विलास विरोधात बातमी टाकली. शहाजी बापू.